भारतातील राज्य व राजधानी. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. राजस्थानची राजधानी आहे जयपूर. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनऊ. बिहारची राजधानी आहे पटना. झारखंडची राजधानी आहे रांची. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. कर्नाटकची राजधानी आहे बेंगळुरू. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. केरळची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. पंजाबची राजधानी आहे चंदीगड. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. उत्तराखंडची राजधानी आहे देहराडून. दिल्लीची राजधानी आहे नवी दिल्ली. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. आसामची राजधानी आहे दिसपूर. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. मेघालयची राजधानी आहे शिलाँग. मिझोरमची राजधानी आहे आइझॉल. नागालँडची राजधानी आहे कोहिमा. त्रिपुराची राजधानी आहे आगरतळा. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. गोवाची राजधानी आहे पणजी.